हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण जोडाक्षरी शब्दांची फोड करून इंग्लिश स्पेलिंग तयार करणे, म्हणजे मी फोड केलेली आहे, मी तुम्हाला समजावून सांगते. आता मुक्ती, मू, म मध्ये हा उकार आहे म्हणजे उ लपलेला आहे. मू हा स्वर आहे, मू ऊचा उ आहे, हा स्वर आहे, म व्यंजन आहे. तर त्याची आपण फोड केली. म अधिक उ, ती, क अर्धा आहे मग क लावला. याला हे बघा असे फोडायचं असतं व्यंजनांना. ती, त आहे पूर्ण, त लिहिला, त्याला फोडलं. आता त्याच्यात ई लपलेला आहे, मुक्ती, ईचा उच्चार येतो, मग ई. स्पेलिंग बघा आता कसं लिहायचं ते. एम म आहे म्हणून एम आला, उ आहे यू आला, क आहे के, त आहे टी, ई आहे आय लिहिलं, मुक्ती. असंख्य, अ, अ लिहिला, हा स्वरच आहे तो अ लिहिला. अधिक संग, स, सवर अनुस्वार आहे म्हणजे हे टिंब, तर स फोडला हा बघा, असा फोडला आणि त्याच्यातला अम बाजूला काढला. असंख्य, ख, ख अर्धा आहे त्याला पण फोडला. ख मध्ये आता य, य जोडलेला आहे तो य लिहिला आणि य मध्ये आता य अ अ आहे तो काढला, य अचा उच्चार येतो तो हा बाहेर काढला. अ ए आहे म्हणून अ आहे म्हणून ए, एस स आहे म्हणून एस, अम एस ए स अ आहे आणि संग एनचा उच्चार येतो म्हणून एन आला. संख्या, ख्या, के एच वाय, ख्या. ख्याती, ख, ख काढला बाजूला, त्याला जोडलेला आहे य, तो बाजूला काढला, त्याला याला फोडलं आहे बघा. तर ख्या, आ आला, आ आहे अधिक आ लिहिला. ती, त आहे, त लिहिला, त्याच्यातली ई काढली बाजूला, मग ई, तर हा हे पण फोडलं. आता ख्या, के एच वाय ए, ख्या, ती, टी आय. लख, ल, ल अचा उच्चार येतो, पूर्ण ल आहे, मग ल अधिक अ, ख, ह्या ख जो अर्धा आहे तो फक्त ख ला लिहिला, त्याला फोडलं आणि हा ख पूर्ण आहे त्याच्यातला अ बाजूला काढला, ख अधिक अ, हे बघा. तर आता लख, एल ए ल ख, डबल के एच. ग्यात, ग्यात, ग, ग काढला बाजूला, त्याला पूर्ण नाही आहे, काना नाही आहे बघा, यला जोडलेला आहे, मग एकदाच अ नाही त्याच्यात, ग काढला, अधिक य लिहिला, यमध्ये आ आहे, ग्या, आ, तो आ काढला बाजूला, अधिक त, त काढला, अधिक अ, त मध्ये अ आहे तो काढला. आता ग्यात, जी वाय ए, ग्या, जी वाय ए, बघा ग य आ, ग य आ.
ज्ञात झालं GYAT. मग्न, म, ममध्ये अ आहे, म अधिक अ, म अधिक अ, ज्ञ, ग, ग लिहिला, अधिक न, न लिहिला, अधिक अ, न, अचा उच्चार येतो, मग अ लिहिला. हे बघा, व्यंजनं फोडलेली आहेत, अशी अशी करायची, स्वरांना करायचं नाही. मग्न, MA म ग्न, GGN. Muktabai, मू, मूमध्ये उकार आहे, मग म अधिक उ, मू, उचा उच्चार येतो, अधिक क, हा क, नंतर ता, तामधला त अधिक आ, त आ, ता, आचा उच्चार येतो. बा, बचा उच्चार येतो, आचा उच्चार येतो, म्हणून ब अधिक आ आणि ई, बा ई. मू, MU मू, KTA Mukta, बा BA आणि EI. घ्यावे, घ, अर्धा घ आहे, घ केलं, फोडलं आहे, घ अधिक य अधिक आ, घ्या, हे घ्या झाला एवढा, अधिक व आणि वे, ए आहे त्याच्यात, म्हणून ए अधिक ए बाजूला काढला. घ्यावे, GHY, GHYA घ्या. हे बघा, घ म्हणजे GH, य म्हणजे Y, आ म्हणून हे ए, आणि VE हे वे, व म्हणून व्ही आणि ई आहे म्हणून वे, एचा उच्चार येतो म्हणून ई. घ्याल, घ्या, घ अधिक य अधिक आ, घ्या, आ, अर्धा घ य आणि आ आहे हा आ, ल, ल पूर्ण आहे उच्चार म्हणून ल अधिक अ असे हे फोडायचं. घ्याल, जी घ आहे, GH आला, य आहे, वाय आला, आ आहे, ए आला आणि लचा एल आला. आता हा अ शेवटचा स्पेलिंगामध्ये ए येणार नाही शेवटचा. याला जर काना मात्रा उकार वगैरे असे जर वेलांटी वगैरे असेल तर ती मात्र लिहावे लागतं. हा आता मात्रा आहे म्हणून ई लिहिला आपण, पण हा एकटाच आहे, मग त्याचा जो अ आहे तो इथे ए लिहायचा नाही शेवटच्या अक्षराला. बाजूच्या ब अधिक आ, बा, बा, जू, ज अधिक उ अधिक च अधिक या, या, यचा य अधिक आ, बा, BA बा, JU जू, च्या, CHYA. हे बघा, प्रत्येक अक्षरावरून स्पेलिंग सोपं होतं करायला. कच्चे, क अधिक अ क चे अधिक च अधिक च पुन्हा अर्धा च आहे म्हणून हा च, त्याला अ नाही, ह्याला जोडलेला आहे म्हणून. आता ह्याच्यात चे ए आहे म्हणून अधिक ए. आता बघा, क आहे के लिहिला, अ आहे ए लिहिला, च आहे CH लिहिला आणि चे च आहे म्हणून कच्चे, KACHCHE कच्चे झालं. आता गच्च, ग ग अचा उच्चार येतो, मग ग अधिक अ. बघा, हे फोडलेलं आहे, असं असं करावंच लागतं. हा, व्यंजनांना हे असं करावंच लागतं. ग अधिक अ च, अर्धा च, नंतर हा पूर्ण च, मग तेच अ आहे तो बाजूला काढला, च अधिक अ असं. जी ग आहे म्हणून जी, अ आहे म्हणून ए, च आहे म्हणून CH आणि गच्च पटकन उच्चार येतो म्हणून डबल एच केलं. गॅलरी, ग ग अधिक य अधिक आ, ग्या. हे बघा, ग य आणि आ, हा आ अधिक ल, हा ल अधिक अ. हे बघा, ल पूर्ण आहे म्हणून ल अचा उच्चार येतो, अ अधिक री, र अधिक ई, ईचा उच्चार येतो. गॅलरी, GYA ग्या, LA ल आणि RI री, गॅलरी. आता ग्लास, ग अधिक ल अधिक आ, ग अधिक ल अधिक आ, ग्ला म्हणून आ. स, स अधिक ग्लास, स अधिक अ येणार. हा बघा, ग्लास, GLASS. तर हे आपले हे फोडून झाले शब्द आणि त्याच्यावरून आपण स्पेलिंग लिहिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. बाय.